नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर इकडं झोपली प्रियंका. मी तिकडं गावाकडे गेलतो दोन तीन दिवस झालं. तर तुम्हाला विषय माहीत आहे की तिची आई आईसाठी मिस करते ती, पण झालं लयच मोठं दुखणं घेतलं असं मला वाटतंय आता. तर प्रियंका, ऐ ए राधू इकडे का, काय होतंय मम्मीला?
हं? काय पोटात दुखतंय वाटतंय.
अजून काय होतंय
काय माहिती. सकाळ सकाळ धरलं पोटात दुखतंय कणत्या
इथं सांग. काय कणती ना? कधीपासून कणती?
सकाळ.
काल कणत होते का?
नाही नाही.
हा नाही ना? मग रात्रीपासून का?
हं.
कसं काय काय कणायला लागले? हा अय प्रियंका, काय होतंय सांग की मला. काय काय होतंय सांग बरं. आ दवाखान्यात जायचं का? आ उठ, काय होतंय सांग. हातपाय गळटत्यात अजून, उचमळतंय, पोटात दुखतंय. पोटात दुखतंय लय का थोडं? आ कशामुळं दुखतंय? काय आईला इकडं आणायचं म्हणून होय का? आईची आठवण येते काय? आ चल उठ, दवाखान्यात नेतो. चल उठ बाबा, चल. परत त्याला जास्त दुखणं आलं मग माया माग काहीतरी कुटाणा करशील. आधीच एक झालं की एक, राजू झाले की ओम, ओम झालं की डुग्या, डुग्या झालं की आता ही होय ग. उठ की मग, काय होतंय सांग मला. उठ उठ बरं, उठ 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 उठ. डुग्या तर तिकडे बघितलं कसं खेळतंय झोक्यात. काय होतंय सांग, काय होतंय?
सगळंच दुखतंय मला.
काय होतंय नक्की, काय दुखतंय सांग की. इकडे बघ वर. हं? काय काय दुखतंय? आईला बोलवायचं का? स्वयंपाक कराय, स्वयंपाक कराय बोलू का? घेऊन येऊ का आईला? हा आईला घेऊन येऊ का?
तिकडे स्वयंपाक करायचा, तिकडेच करायचं आत्याला स्वयंपाक.
हा का पूजा लागायचं नाही
हम्म.
बॉम्बला? तिकडं पण पूजेला अडचण आहे. तिकडं पोरं शूटिंगला वगैरे जायच्यात. काल सागर पडलाय तिकडं, लय मोठा गोळका आहे. इथं आम्ही एवढंच आहे. पण विषय काय माहिती आहे का, इथं बरं चल तुला एका इंजेक्शन देऊन आणतो, नाही तर जास्त बघू आपण काय झालंय काय नाही. गावाकडे गेलतो मित्रांनो, दोन तीन दिवस तिकडंच होतो आणि यायचो जायचो. अरे लाका लाका झोपलेला काही लगेच. अय तू उठ की अगं, उठ उठ, झोपल्याने जास्त दुखणं घ्यायचे ना तू. माय माय काय ते कुठान करशील बाबा. उठ. पोरांना जेवला तुम्ही, खाल्लं काय?
मी भात खाल्ला भात. पप्पा मी पण भात.
दूध आणि बिस्कुट खावा.
हा बिस्किट नाही खायचं मला.
हा मग ती खारी ठूस खा.
नको खायचं, मी दूध पिते नुसतं.
हा डुडू बर ठीक आहे. अय अय अगं उठ की तू.
आवडते की बस वाटेना.
अगं मग जास्तच होईल तुला का, असं नको करू. अय उठ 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 उठ, तुझ्या आईला कॉल लावू आपण. चल तुझ्या आईलाच बोलून घेतो आता मी. तुझी आई येईन का? कॉल आलता सोन्याचा कॉल आलता ना तुझ्या आईचा? तू उठ तू उठ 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 उठ, हे तर बोल बोल काय काय होतं सांग तुला. आ बोंबला कसं करावं सांग मित्र. तिला उचमळतंय, चकरलं होतंय. दुसरी गोष्ट अशी होती की पोटात दुखतंय आणि आता तर काय हातपाय गळटलं. काय करावं आता मी? आता हॉस्पिटलला नेऊन एक इंजेक्शन देऊन आणतो, नाही तर आणि तसलं एनर्जी ड्रिंक आणतो तुला प्यायला. काय होतं माहिती का, एनर्जी ड्रिंक तसलं भेटतं, पुढे टाकायची पाण्यात आणि प्यायचं. काय लईच येड्यावर करायला लागली इकडं. होय ग, काय केलं इकडं? हा काय घेते राधा तू?
दूध
दुधू तिला ती खारी आहे का? खारी क्रीम गोल्ड संपलं का? मग खारी दे, जाऊ दे.
नको पप्पा, मी खाते, मी पिते दूध.
हा पिते का? तर ते वाटाणा ते हरभरा तळल्यात की मम्मीने सकाळ सकाळ. असलं खायचं सकाळ सकाळ. हे बघा असलं असते. ए चल तू उरक, तुला दवाखान्यात नेतो, नाही तर तू करशील माया मागं राडा काहीतरी. मित्रांनो तुमची सर्वांची लाडकी यूट्यूबर आजारी पडली. चल चल माझ्या खांद्यावर बस, चल तुला घेऊन जातो मी. चल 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 लवकर. आंघोळ केली का? केली ना, बरं झालं तेवढं तरी, नाही तर मला घालायला लागली असते. तो केली का त्रिशा?
केली केली केली.
हा हे तर सांग मोठ्याने, मोठ्याने आवाज आहे ना. पण काय करतो बघतो आता, जर दवाखान्यात नाही नेलं ना लय दुखणं घेईन ती, जास्तच होईल मग परत तिला. मग आता लगेच नेतो आणि येतो हॉस्पिटल जाऊन. लगा लगा उलट वाकायला लागली काय? हा कुठे?
काय माहिती.
अय लगा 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 लय नाही मोठं दुखणं. प्रियंका काय करते? आ उचमलतंय का? बरं थांब, मी तात्पुरत्या गोळ्या आणतो मेडिकलवरून, आणि तुझं उरक दवाखान्यात जाऊ. आता तर उलट्याच करायला लागले. आजारी पडलं माणूस घरातलं की माणूस हातपायच गळत आहे माझं, तर काय डोकं चलत नाही बाबा, काय करावं सांगा. तर ही जी आई पण तुम्हाला सांगतो, दोन दिवस झालं आई आई करत होते. आईसाठी तिने दुखणं घेतलं होतं, आता म्हणते आता तर पाकच दुखणं घेतलं. आता तिची आई हिडो बघते पण थोडाही फरक पडत नाही, येऊ वाटत नाही, काय होईना.
हात कर हात कर हात कर. धर इकडे हात हात धर.
बघितलं दार तोडलंय कसं पोरा नाही ते बाथरूमचं.
कृष्णाने तोडले.
कोणी
कृष्णाने आणि ओमनी ह्या दोघांनी.
तोडलंय ना? हा
कपडे घालायचे.
काय काय होतंय मला सांग. चला मी काय करतो मित्रांनो, जातो मेडिकलवरून तिला उचमळायचं ते गोळ्या आणि ते हे आणतो एनर्जी ड्रिंक, आणि परत तिला हॉस्पिटलला घेऊन जातो. चला भाऊ काय झालं ते आणि काय करणार आहे आम्ही तुम्हाला सांगतो. प्रियंकाला घेणार आहे आणि लाईव्हमध्ये नको आता सांगायला, परत सांगतो. व्हिडिओ बघितला तर राडा होईल कोणी.